तुम्हाला जर कोर्टामार्फत कोर्टाची समन्स किंवा नोटीस जर आला असेल आणि ते नोटीस किंवा समन्स जर तुम्ही स्वीकारलं नाही, घेण्यास नकार दिला तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो? किंवा जर समजा तुम्हाला ते नोटीस आलं आणि ते तुम्ही स्वीकारलं आणि कोर्टातच गेला नाही तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? आणि समजा तुम्ही ते नोटीस किंवा समन्स स्वीकारलं, कोर्टामध्ये हजर झाला, हजर होऊन तुम्ही तिथे वकील दिला आणि वकिलामार्फत वकीलपत्र हजर केलं, पण त्या केसमध्ये तुमचं म्हणणं दाखल केलं नाही तर त्याचा केसवर काय परिणाम होऊ शकतो? या दोन्ही दिवाणी आणि फौजदारी केसेसची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहाण्या माणसानं कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण जरी आपण कोर्टाची पायरी चढायची नाही असं ठरवलं.